श्री स्वामी समर्थ. ज्यांच्या नावाने अशक्यही शक्य होते, त्यांच्या कृपेने घरात सुख, शांती आणि समाधान नांदते, अशा अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांच्या दिव्य चरित्राचा आपण आज आपण प्रारंभ करीत आहोत. ग्रंथाचा हा पहिला अध्याय म्हणजे केवळ शब्दांनी रचला नाही, तर मोक्षाचा महामार्ग आहे. आपण आज आपण या अध्यायातील प्रत्येक ओवीचा गूढ अर्थ उलगडणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ तयार करताना मी मनापासून खूप मेहनत घेतली आहे. तुमचा एक साधा लाईक माझ्यासाठी मोलाचा ठरेल. प्लीज माझ्या मेहनतीसाठी एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ एक ते एकवीस अध्याय हा दिव्य प्रवास सुरू करूयात. मन एकाग्र करा आणि भक्तिभावाने ऐका. प्रत्येक ओवीचा अर्थ लगेच सांगणार आहे मराठीमध्ये. शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वतीय नमः, श्री गुरुर्ब्रह्माय नमः, श्री कुलदैवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण अवतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. म्हणजेच सर्वप्रथम गणेश, सरस्वती, गुरु, कुलदैवत आणि अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांना नमस्कार. परम परब्रह्मा परममुख सुख परब्रह्मानंद परमसुखंद केवळ ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगन सदृश तत्वम तत्वमस्यादीक्ष एक नित्य विमलमचन सर्व धीसाक्षीभूत सर्वधीसाक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामी. म्हणजे सद्गुरु हे ब्रह्मानंद देणारे, परमसुख देणारे, ज्ञानस्वरूप, तत्वांच्या पलीकडे आकाशासारखे व्यापक आणि शुद्ध आहे. त्या सद्गुरूंना नमस्कार. जय जय श्री जगरक्षक, जय जयाची भक्तपालक, जय जय कलिमनाशका, अनादि सिद्धी जगद गुरु. म्हणजे हे जगाचे रक्षक करणारे, भक्तांचे पालन करणारे, कलियुगातील पाप नष्ट करणारे अनादि जगद्गुरु, तुमचा जय जयकार असो. जय जय क्षीरसागरा विलासा मायाचक्रा चालका अविनाशा शेषशया अनंतवेशा अनामातीत अनंता. म्हणजे तुम्ही मायाचक्र चालवणारे, अनंत रूप धारण करणारे, क्षीरसागरात निवास करणारे परमेश्वर आहात. जया जयाची गरुड वाहन, जया जयाची कमललोचना, जया जयाची पतित पावना, रमारमान विश्वेशा. म्हणजे गरुडावरून आरूढ, कमळासारखे नेत्र असणारे, पतितांना पावन करणारे, तुमचा नमस्कार, तुम्हाला नमस्कार. मेघवर्ण आकाश शांत, मस्तकी किरीट विराजित, तोच स्वयंभू आदित्य तेज वर्णिले न जाय. म्हणजे तुमचा वर्ण मेघासारखा शांत, डोक्यावर मुकुट, तेच सूर्य सूर्याप्रमाणे ते वर्ण करणारे करणे अशक्य आहे. विशाळ भाळ अकर्ण नयन सरळ नासिका सुहास्य वदन दत्तपक्य दंतपंक्ती कुंडलकळ्या समान शुभ्रवर्ण विराजित म्हणजे विशाल कपाळ, मोठे डोळे, सरळ नाक, हसरे मुख, शुभ्र दात, अतिशय सुंदर रूप. रत्नमाला हृदयावरती जे कोटी सूर्याचे ते ह रत्नमाला हृदयावरी जे कोटी सूर्याचे ते हरी, हेममय भूषणे साजेरी कौस्तुभमणी विशेष. म्हणजे हृदयावर रत्नमाला, कोटी सूर्याप्रमाणे तेजस्वी, सोन्याचे अलंकार परिधान केलेले, कौस्तुभमणीने शोभलेले. वात्सल्यचिन्हाचे भूषण चेती प्रेमळ भक्तीची खूण, उदरी त्रिवळी शोभ शोभायमान त्रिवेणी संगम त्रिवेणी संगमासारखी. म्हणजे करुणा व वात्सल्याचे चिन्ह असलेले भूषण धारण केले आहे. हृदयात प्रेमळ भक्तीची खूण आहे. उदराला तीन रेषा सुंदर दिसत दिसतात, जणू त्रिवेणी संगमाप्रमाणे पवित्र. नाभिकमळ सुंदर अति, जेथे विधात्याची उत्पत्ती, की चराचरा जन्मदाती, मूळ चरणी तेची पै. म्हणजे नाभीतली कमळ अतिशय सुंदर, जिथून सृष्टीकर्ता ब्रह्मदेव प्रकट झाला, सर्व सृष्टीचे मूळ तेच. जानुपर्य जानुपर्यंत कर शोभिती, मनगटी कंकणे विराजती, करकमलची आकृती रक्तपंकजासमान. म्हणजे हातात गुडघ्यापर्यंत लांब हात गुडघ्यापर्यंत लांब, मनगटात कंकण, हात कमळासारखे सुंदर. भक्त द्यावया अभर अभयवर, सिद्ध सर्वदा सवयकर, गदा पद्मा शंख चक्र चार हस्ती अवदे. म्हणजे भक्तांना अभय देणारे, चार हातांना गदा, कमळ, शंख, चक्र धारण केलेले. कास कासे कसिला पितांबर, विद्युल्लेस तेज अपार, कर्दळी स्तंभापरी सुंदर उभय जंघा दिसताती. म्हणजे पिवळे वस्त्र, विजेसारखे तेज, केळीचा खांबासारखा सुंदर जांघा. जेथे भक्तजन सुखावती, त्यांच्या दर्शनात दर्शने पतित तयती, त्याचे अहोरात्र ध्याती नारदादी ऋषिवर्ष ऋषिवर्य. म्हणजे ज्यांच्या दर्शनाने भक्त सुख सुखी होतात, पतित उद्धार होतो, ऋषी सतत ध्यान करतात. ज्याचे कमला करे छुरित, संध्यारागा समान रक्त, तळवे योग्य योग्य चिन्हे मंडित, वर्णित वेद शिणले. ज्यां म्हणजे ज्यांच्या चरणाची सेवा लक्ष्मी देव देवी करते, त्यांच्या तळपायाचा रंग संध्याकाळला संध्याकाळच्या लाल आकाशासारखा तेजस्वी आहे. त्यांच्या चरणावर शुभ दैवी चिन्ह आहे. अशा त्या स्वरूपाचे पूर्ण वर्णन करताना वेद सुद्धा थकले. चौदा विद्या चौसष्ट कला ज्यांचे वर्णित थकल्या सकळा, ऐसा त्या परममंगला अल्पमती केवी वर्णू. म्हणजे चौदा विद्या आणि चौसष्ट कला ज्यांच्यापाशी आहेत, सर्व शास्त्रे देखील त्यांचे वर्णन करताना थकतात. अशा परममंगल स्वरूपाचे मी अल्पबुद्धी माणूस कसे वर्णन करू? नारदादी मुनीश्वर व्यास वल्लीमाकदा वल्लीमाकादी कविवर, लिहू न शके महिमावर तेथे पामर किम काय. म्हणजे नारदासारखे मुनी, व्यास आणि वल्लीमासारखे महान कवीही त्यांचा महिमा पूर्ण लिहू शकले नाही, तर मी साधा माणूस काय लिहिणार? जो सकळ विश्वाचा जननी ता समुद्र कल्याण ज्याच्या कांता, जो सर्व कारणकर्ता ग्रंथारंभी नमुतया. म्हणजे जो संपूर्ण विश्वाचा निर्माता आहे, लक्ष्मी ज्यांची पत्नी आहे, जो सर्व कारणांचा कारण आहे, त्या परमेश्वराला ग्रंथाचा सुरुवातीला नमस्कार. त्या महाविष्णूंचा अवतार गजावध शिवकुमार एकदंत हर्षाद हर्षादर अगम्य लीला जयाची. म्हणजे ज्या महाविष्णूंचाच अवतार म्हणजे गजानन, शिवपुत्र, एकदंत, परशुरा धारण करणारे गणपती, ज्यांच्या लीला अगम्य आहे, जो सकल विद्या सागर, चौसष्ट कलांचे माहेर, रिद्धी सिद्धीचा दाता, भक्त पालक दयाळू, जो सर्व विद्यांचा सागर आहे, चौसष्ट कलांचा अधिपती आहे, रिद्धी सिद्धी देणारा, भक्तांचा दयाळू पालनकर्ता आहे. मंगल कार्य करिता स्मरण विघ्ने जाती निवशोन भजका होई दिव्य ज्ञान वेदांतसार कळे पा. म्हणजे ज्यांच्या स्मरणाने मंगल कार्य सफल होते, विघ्ने दूर होतात, भक्ताला दिव्य ज्ञान मिळते आणि वेदाचा सार समजतो. सकल कार्यारंभी जाना करीत ज्यांच्या नामस्मरण, ज्यांच्या वर प्रसादे नान ग्रंथरचना करीती कवी. म्हणजे सर्व कार्यां कार्यांच्या आरंभी ज्यांचे नामस्मरण केले जाते, त्यांच्या कृपेने कवी अनेक ग्रंथांची रचना करतात. तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरण स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्न होवो हे. म्हणजे त्या मंगलमूर्तीला साष्टांग नमस्कार करून अशी प्रार्थना, हा स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ निर्विघ्नपणे पूर्ण होवो. जिच्या वरप्रसाद मिळता मूढ पंडित होतो होती तत्वा सकळ काव्यार्थ येते हाता ती ब्रह्मसुता नमियेला नमियेली. म्हणजे जिच्या कृपेने अज्ञानी माणूसही खरा पंडित होतो, सर्व काव्याचा अर्थ सहजा समजतो, त्या ब्रह्मदेवाच्या कन्या सरस्वती मातेला नमस्कार. मूढमती ती अज्ञान काव्यादिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न हो ग्रंथरचना करवावी. म्हणजे मी अज्ञान आणि अल्पबुद्धी आहे, मला काव्याचे ज्ञान नाही. हे सरस्वती माते, तू प्रसन्न हो आणि माझ्याकडून ही ग्रंथरचना करून घे. जो अज्ञान तिमिरनाशक अविज्ञानानछेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य. म्हणजे जो अज्ञानरूपी अंधार नष्ट करणारा, अविज्ञेचा वन तोडणारा, सद्बुद्धीचा प्रकाश देणारा तो श्रेष्ठ गुरु आहे. ज्याची या कृपे करुनी सदोष लादे विद्याज्ञान, जेणे जगी मानवपण येतसे की निश्चय. म्हणजे ज्यांच्या कृपेने शिष्याला दिव्यज्ञान मिळते आणि खरे मानवपण प्राप्त होते, हे निश्चित सत्य आहे. तेवी असता असता माता पितांतर तैसीची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्याचिरी नमस्कार वारंवार साष्टांग. म्हणजे आई वडील आणि गुरु हे दोघे श्रेष्ठ आहेत, त्यांच्या चरणी वारंवार साष्टांग नमस्कार. मी मतिमंद अज्ञान बाळ घेतली असे थोर आळ, ती पुरविळ पुरविणार दयाळ सद्गुरुराज आपणाची. म्हणजे मी अल्पबुद्धी आणि अज्ञ बालक आहे, पण मोठी इच्छा धरली आहे, ती पूर्ण करणारे दयाळू सद्गुरू स्वामींच आहेत. नवमास उदरी पाळिले, प्रसव वेदनांनी शोषिले, कौतुकी करुनी वाढविले, रक्षियेला आजवरी. म्हणजे आईने नऊ महिने उदरात वाढवलेले, प्रसूतीचे दुःख सहन केले, प्रेमाने संगोपन केले आणि आजपर्यंत रक्षण केले. जननी जनक जननी जनका समान अन्य दैवत आहे कोण, वारंवार साष्टांग नमन चरणी तयाच्या करीतसे. म्हणजे आई वडिलांचे दुसरे दैवत नाही, त्यांच्या चरणी वारंवार साष्टांग नमस्कार. ब्रह्मा विष्णू महेश तीन देवा अवतार, लीला विग्रही अति अत्री कुमार, दत्तात्रय नमिये नमियेला. म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश यांचा एकत्र अवतार अत्री कुमार दत्तात्रय, त्या लीला मूर्तीला नमस्कार. तीन मुखे सहा सहा हात, गळा पुष्पमाळ शोभत, करणी कुंडले तेज अमित, विद्युल्लते समान. तीन मुख आणि सहा हात, गळ्यात पुष्पमाळ, कानात कुंडले, विजेसारखे अपार तेज असे दत्त स्वरूप. कामधेनू असोनी जवळी, हाती धरती असे झोळी, जो पाहता एकस्थळी कोणासही दिसेना. म्हणजे जवळ कामधेनू हात हातात झोळी, पण एकच ठिकाणी असूनही सर्वांना नेहमी दिसतात दिसतीलच असे नाही, ते दैवी स्वरूप आहे. चार वेद होऊनी श्वास श्वान वसती समीप रात्रंदिन, ज्यांचे त्रिभुवनी गमन मनोवेगे जात जो. म्हणजे चारही वेद श्वान रूपाने त्यांच्या जवळ रात्रंदिवस सेवेत असतात आणि ते त्रिभुवनात मनात वेगाने भ्रमण करतात. अत्री सुत दिगंबर ब्रह्मा परब्रह्माचा सार साकार, भक्तीची भक्तीसी आधार दीनदयाळू. म्हणजे अत्री ऋषींचे पुत्र दिगंबर स्वरूप, परब्रह्माचे साकार रूप, भक्तांचा आधार आणि दीनांचा दीनांवर दया करणारे. स्मरण करता नाम पळती भवभय ग्राम, शांत होई अंतःकरण चिंता निर्माण. त्यांचे नाव घेता संसाराचे भय दूर होते, अंतर अंतःकरण शांत होते आणि मन निर्म निर्मळ होते. अनंत लीला अपरंपार, वेदहित झाले थकित फार, कळेना पूर्ण विस्तार महिमाचा. म्हणजे ज्यांच्या अनंत लीलाचा विस्तार वेदांनाही पूर्ण कळला कळला नाही, इतका त्यांचा महिमा महान आहे. भक्तवात्सल्य करुणासागर, कृपेचा अखंड झरा, शरणागतांचा उद्धार नित्य करिता. म्हणजे जे भक्तवात्सल्य करुणाचेही सागर, शरण आलेल्यांचा सतत उद्धार करतात. ज्यासी नाही भेदभाव, सर्वांवर समान भाव, देती कृपेचा ठाव पात्रापात्र. म्हणजे त्यांना कोणताही भेदभाव नाही, सर्वांवर समान कृपा करतात. धर्मस्थापनेसाठी अवतार घे घेतला भूमीवरी, दुष्टांचा नाश करी सज्जनां रक्षक. म्हणजे धर्म स्थापना करण्यासाठी त्यांनी पृथ्वीवर अवतार घेतला, दुष्टां दुष्टांचा नाश आणि सज्जनांचे रक्षण केले. चमत्कार नाना केला, अंधश्रद्धा दूर केली, भक्तिमार्ग दाखविला सुलभ असा. म्हणजे अनेक चमत्कार करून अंधश्रद्धा दूर केली आणि सोपा भक्तिमार्ग दाखवला. नामजप ध्यान सेवा हाची मोक्ष मेवा, सांगितला सरळ ठेवा जनासी. म्हणजे नामजप, ध्यान आणि सेवा हाच मोक्षाचा खरा मार्ग आहे असे सांगितले आहे. जो भावे भजे त्यासी धावी तत्काळ कृपेशी, रिकामे न पाठविसी दयाघना. म्हणजे जो भावनेने भजतो त्यांच्याकडे ते तात्काळ धावतात, कुणालाही कुणालाही रिकामे पाठवत नाहीत. अक्कलकोटी प्रकटले, दीनांचे भाग्य उजळले, असंख्य जीव तारले नाम मात्रे. म्हणजे अक्कलकोट येथे प्रकट होऊन असंख्य जीवांचे कल्याण केले. या चरित्र सारांग या चरित्र सा सागरातून घेई मोती निवडून, भक्त हितासाठी जाणून मंडितो. म्हणजे या चरित्ररूपी सागरातून निवडक मोती घेऊन भक्तांच्या हितासाठी मांडतात आहेत. ऐका भावे श्रोते हो लोगो, अंतरी प्रेमभाव पूर्ण हो मनोभाव स्वामी कृपे. म्हणजे हे श्रोते हो, भावपूर्वक ऐका, अंतःकरण प्रेम जागो आणि स्वामी कृपेने मनोकामना पूर्ण हो. स्वामी चरणी ठेविता मस्तक, नाही उतरे दुःख शोक, कटती पापांचे बंधक सहजरित्या. म्हणजे स्वामींच्या चरणी नतमस्तक ठेवले की दुःख शोक नाहीसे होतात आणि पापांचे बंधने सहज तुटतात. कृपेचा वर्षाव अखंड, भक्तावर प्रेम प्रचंड, राखीती सदा आनंद अंतरी. म्हणजे स्वामींची कृपा अखंड वर्षात असते, भक्त अंतःकरणात आनंद टिकवतात. भक्तांच्या आनंदात भक्तांच्या अंतःकरणात आनंद टिकवतात. जपे नाम तो नित्य, त्यांचे होती जीवन पवित्र, संकटे होती निक्षणी दक्षिणा स्वामी बळे. म्हणजे जो रोज नाम जप करतो त्यांचे जीवन पवित्र होते आणि संकटे कमी होतात. अटळ श्रद्धा जे ठेवी त्यासे स्वामी धावून येई, दारी उभे राहून पाहे भक्तासाठी. म्हणजे ज्यांची श्रद्धा अटळ असते त्यांच्यासाठी स्वामी स्वतःहून धावून येतात. नाही पाहत नाही पाहती मोठे लहान, नाही जातीचा अभिमान, भक्तिभाव हेच प्रमाण स्वामी पाशी. म्हणजे स्वामी मोठे लहान किंवा जातपात पाहत नाहीत, भक्तिभाव हाच खरा निकष आहे. दीनदुबळ्यांचा कैवारी, संकटात धर धावती त्वरित, धरुणी कृपेचा दोरी तारती जन. म्हणजे ते दीनदुबळ्यांचे रक्षण करते, संकटात लगेच मदत करतात. मनशुद्ध भाव निर्मळ, तेथे स्वामी होती सकळ, नको आडवा जगा नको आडबाळाचा जगांग अंतरी भक्ती. म्हणजे जिथे मन शुद्ध आणि भावना निर्मळ तिथे स्वामी प्रकट होतात. दिखावा नको, खरी भक्ती हवी. भक्ताचे रक्षण करीती, दुष्टांचे दमन करीती, धर्ममार्ग दाखविती प्रेमळ. म्हणजे भक्ताचे रक्षण आणि दुष्टांचे दमन करून प्रेमाने धर्मा धर्ममार्ग दाखवतात. स्मरण स्वामी नामाचे फळ मिळे कोटी यज्ञाचे, सांगितले शास्त्रवचने सार असे. म्हणजे स्वामींच्या नामस्मरणाने फळ कोटी यज्ञांइतके आहे. शास्त्राचा हा सार आहे. भवसागर हा कठीण, स्वामी नाव हेच नौकिका, धरा विश्व पूर्ण पार हवे. म्हणजे संसाररूपी सागर पार करण्यासाठी स्वामींचे नाव ही नौका आहे. ज्याच्या घरी नामघोष, तेथे नाही दुःख दोष, वसे आनंदाचा प्रकाश नित्यकाळ. म्हणजे जिथे नामस्मरण चालते तिथे दुःख सह दुःख राहत नाही आणि आनंद नांदतो. गुरुकृपा जेथे लाभो तेथीच ज्ञानदीप जळो, अज्ञान रात्री टळे सहज. म्हणजे जिथे गुरु गुरुकृपा मिळते तिथे ज्ञानाचा दीप प्रज्वलित होतो आणि अज्ञान दूर होते. आचरित्र अमृत समान करीतो अनंत करण पावन, ऐकसा होई कल्याण निश्चित. म्हणजे हे चरित्र अमृतासारखे आहे, ऐकल्याने मन पवित्र होते. श्रद्धा ठेवून श्रोते एके, त्याचे स्वामी भाग्य फुले, संकटे सर्व निघून जाई कृपेने. जो श्रद्धेने ऐकतो त्याचे भाग्य उजळते आणि संकटे दूर होतात. इति वचन भावार्थ ठेवा अंतरी नित्य, स्वामी करीती रक्षण निश्चित भक्तांचे. म्हणजे हा हा भावार्थ अंतःकरणात ठेवा, स्वामी भक्तांचे नक्कीच रक्षण करतात. आता करू नमन देखा श्रोते विलक्षण, महाज्ञानी आणि विज्ञान श्रवणी सादर बैसले. म्हणजे विद्वान, ज्ञानी आणि आदराने श्रवण करणाऱ्या श्रोत्यांना प्रथम नमस्कार केला जातो. तुम्ही सर्व महान आहात असे कवी म्हणतो. महापंडित आणि चतुर ऐसा श्रोते समान थोर, मतिमंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व केली केवी आणू. म्हणजे तुमच्या समोर मी अल्पबुद्धी आहे, माझे काव्य कमी पडेल अशी नम्र भावना व्यक्त केली आहे. परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण, काही असा सद्गुण आदर करीती तया तयाचा. म्हणजे थोर लोकांचे लक्षण असे की जिथे थोडा जरी गुण दिसतो तिथे ते आदर देतात. संस्कृतात नसे गंध, मराठीतही न येई शुद्ध, नाही पडलो शास्त्र छंद, कवितत्व शक्ती अंगी नसे. म्हणजे मला संस्कृत किंवा शास्त्रे सखोल ज्ञान नाही, मराठीतही परिपूर्ण नाही, तरीही प्रयत्न करीत आहे अशी नम्र कबुली दिली आहे. परी हे अमृत जाणोनी आदर धाव आदर धरावा जी सवनी, असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे. म्हणजे माझी भाषा साधी आहे, कृपया दोष न पाहता त्यातील अमृत भाव स्वीकारा अशी विनंती केली आहे. न पाहता जी अवगुण ग्राह्य तितुके घ्यावे पूर्ण, एवढी विनंती कर जोडीनी चरणी आपुली करीतसे. म्हणजे जे चांगले आहे ते घ्या, उणवेपणा दुर्लक्ष करा आणि स्वामींना प्रार्थना व्यक्त केल करा. स्वामींच्याच लीला बहुत असली प्रसिद्धी लोकांत, त्या सर्व वर्णिला ग्रंथ पसरले समुद्रायासा. म्हणजे स्वामींच्या लीला अतिशय विशाल आणि असंख्य आहेत, त्यांचे पूर्ण वर्णन करणे सहज म्हणजे समुद्र मोजण्यासारखे आहे. त्या महोद त्या महोदधीतून पाही अमोल मुक्तफळे घेतली काही, द्यावया मान सुज्ञानीही अवमान काही न करावा. म्हणजे त्या अनंत लीलामधून काही मौल्यवान गोष्टी निवडून भक्तांना अर्पण करीत आहे. कृपया त्यांचा आदर करू अनादर करू नका. ही एक उद्यान विस्तीर्ण तया माझची प्रवेश करोनी, सुंदर कुसुमे निवडोनी हार त्यांचा गुंफिला. म्हणजे जसे मोठ्या बागेतून सुंदर फुले निवडून हार तयार केला जातो, तसे चरित्र गुंफले आहे. कवी होऊनिया माळी घाली श्रोत्यांच्या गळी, उभा ठाकोनी बुद्धी बद्ध जुळी, करी प्रार्थना सप्रेम. म्हणजे कवी स्वतःला माळी म्हणतो आणि हा भक्तीचा हार श्रोत्यांच्या गळ्यात अर्पण करतो. अहो या पुष्पांचा सुवास, तृप्त करी आपुले मानस, हा सुगंध नावे जयास, तेची पूर्ण अभंगी. म्हणजे या कथाचा सुगंध मन तृप्त करेल त्याला या रस आणि रस नाही, तो खरोखर दुर्दैवी आहे असे सांगितले आहे. आता असो हे बोले, पुढे कथा बहुत अनमोल, वदविता स्वामी दया दयाळ, निमित्त मात्र विष्णू विष्णू कवी. म्हणजे आता पुढे अत्यंत मौल्यवान कथा सुरू होते. स्वामी दयाळू आहेत आणि कवी स्वतःला फक्त निमित्त मानतो. खरे बोलणारे स्वामीच आहेत. वैराग्य प्रत्यक्ष शंकर, जैसे कैसे सहस्त्रेकर, दृष्टांत केवळ सूर्यपुत्र, भक्ता माते समान. म्हणजे स्वामींचे वैराग्य प्रत्यक्ष शंकरासारखे आहे. त्यांचे शेत हजार सूर्यासारखे आहे. दृष्टांतसाठी ते कठोर पण भक्तीसाठी आईसारखे प्रेमळ आहे. यतिराज प्रल्हाकर हा विष्णू कवी होऊनी भ्रमण, ज्ञान मधुर स्त्वरा साचार, रुची तेथे घाली तैसे. म्हणजे कवी स्वतःला भुंगा समजतो आणि स्वामींच्या कमळ त्यांच्या ज्ञानरूप मधला मधाचा आस्वाद घेतला घेण्यासाठी तो भक्तिभावाने फिरत फिरत आहे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सम समंत आदरे भक्त परिसोत प्रथमाध्याय गोड हा. म्हणजे अशा प्रकारे हा पहिला अध्याय पूर्ण हो भक्तांनी आदराने ऐकावे असा हा गोड आणि पवित्र आरंभ आहे. अशा प्रकारे श्री स्वामी समित चरित्र सारामृताचा हा पवित्र अध्याय येथे पूर्ण होतो. पहिला अध्याय पूर्ण होतो. जो भक्त श्रद्धेने ऐकतो किंवा वाचतो त्यांच्या जीवनात स्वामी कृपा नक्की प्रकट होते. तुम्हाला हा अध्याय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. अजून अशाच एकवीस अध्यायांचे वाचन ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.